काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी गुरुवारी सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत पत्नी उज्ज्वलाताई शिंदे आणि कन्या आमदार प्रणिती शिंदे उपस्थित होते.
लोकसभा मतदारसंघासाठी गुरुवारी मतदान प्रक्रियेला सकाळी सात वाजता प्रारंभ झाला. मात्र मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं पाच मतदान केंद्रांवर उशिरानं मतदान प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळे सुरुवातीच्या काळात मतदान केंद्रांवर गोंधळ निर्माण झाला होता. अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव, आचेगाव, सलगर तर सोलापूर शहरातील कुमठा नाका परिसरात असलेल्या जिल्हा परिषद शाळेतील मतदान केंद्रावरील मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं मतदानाला विलंब झाला. माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या कुटुंबियासह विजापूर रोड परिसरातील जागृती विद्यामंदिर प्रशालेत जाऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी उज्ज्वला शिंदे, कन्या आमदार प्रणिती शिंदे यांनीही मतदानाचा हक्क बजावला. गेल्यावेळी जितकी मोदी लाट होती त्यापेक्षा जास्त चटके लोकांना बसले. त्यामुळं मतदारांना मोदी सरकारची जुमलेबाजी कळून चुकली असं यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
अ, कामाच्या आधारावर आणि कोण फक्त धर्माच्या आणि जातीच्या आधारावर मतदान मागतं हे चित्र खरं तर स्पष्ट आहे. म्हणून मी अ, मतदारांना पण आवाहन करते की एका मजबूत सोलापूरसाठी, मजबूत देशासाठी आपण योग्य तो निर्णय घ्या. अ, तुलना तुलनेमध्ये तुम्ही बघितलं तर काँग्रेसचा कॅन्डिडेट आणि इतर दोन कॅन्डिडेट पाच वर्ष काही काम त्यांनी केली नाहीत, काहीच कामं केली नाहीत. सडनली इलेक्शनच्या वेळेस येतात आणि लोकांमध्ये धर्म आणि जातीचा द्वेष निर्माण करतात, अ, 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 त- त्यांना भावनिक करायचा अ, हे करतात. तर हे किती स्पष्ट, एवढं स्पष्ट असताना पण अ, आणि एकच कॅन्डिडेट ज्यांनी काम केलं आणि इलेक्शन पण कामाच, विकास कामाच्या आणि सर्वधर्म समभावाच्या आधारावर आम्ही इलेक्शन लढलोय.
तर भाजपनं पाच वर्षात टीकेशिवाय काहीही काम केलं नाही, भीती वाटल्यामुळं भाजपनं उमेदवार बदलला अशी प्रतिक्रिया सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली.
त्या सगळ्या निवडणुकामध्ये मला सोलापूरकरांनी सर्वधर्म समभावाचा प्रतिनिधी म्हणूनच निवडून दिलेला आहे. मग सर्वसाधारण पार्लमेंटच्या जागा असो किंवा असेंब्लीच्या जागा असो, त्या सगळ्या बाबतीमध्ये सोलापूरकरांनी सर्वधर्म समभावाचाच जय जयकार केलेला आहे.
सर, ही निवडणूक.
त्यामुळे ह्या त्रिकोणी जातीवादी शक्ती ज्या उभ्या राहिलेल्या आहेत त्याच्यावर सोलापूरकर कधी विश्वास ठेवणार नाही. मी मागेही बोललेलं आहे, एकीकडे धर्माच्या बाबतीत आणि दुसरीकडे जातीच्या बाबतीमधले उमेदवार आहेत आणि तेही कसे होत कटवायत मी सांगितले.